नमस्कार मंडळी, आज मी एका साध्या शेतकऱ्याचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवायला आलो आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण आजच्या काळात त्यालाच भुकेलं राहावं लागतं. पावसावर अवलंबून असलेलं शेतीचं जगणं, महागडी बियाणं, खते, औषध, विजेचं बिल या सगळ्यांनी अक्षरशः हवालदिल झालेला आहे. सरकार घोषणा करतं, योजना आणतं, पण कागदावरच. जमिनीवर शेतकऱ्याला त्याची काही फायदा होत नाही. शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, अन्नधान्य पिकवतो, त्याच्या मालाला योग्य भाव मिळतो का? उलट दलाल, व्यापारी आणि मोठे उद्योगपती सगळं नफा खाऊन टाकतात. शेतकरी मात्र कर्जबाजारी होतो. घर चालवायला पैसे नसतात आणि शेवटी आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला जातो. माझा बाप शेतकरी. आज शेतकऱ्याचा प्रश्न हा केवळ आर्थिक नाही, तर तो सन्मानाचा प्रश्न आहे. शेतकऱ्याला दया नको, तर न्याय हवा. सबसिडी नको, तर खरी किंमत हवी. आश्वासन नको, तर प्रत्यक्ष मदत हवी. मी सगळ्या जनतेला सांगतो, शेतकरी जिवंत राहिला तर आपला देश जिवंत राहील, नाहीतर फॅक्टऱ्या उभ्या राहतील पण लोकांना अन्न मिळणार नाही. म्हणूनच आपण सगळ्यांनी मिळून शेतकऱ्याचा आवाज बुलंद करायला हवा. सरकारने तात्काळ शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला हवं, अन्यथा शेतकऱ्याच्या संघर्षाचा वनवा उभा राहील. शेतकरी हसला तरच महाराष्ट्र हसेल, हे विसरू नका. जय जवान, जय किसान.